अनमोल दोन विचार आमच्या समाजापुढे मांडावं ही विनंती.
आज सोलापूर लोकसभेच्या या निवडणुकीनिमित्त कोळी महासंघाच्या सर्व कोळी बांधवांचं मी स्वागत करतो, आपल्या सगळ्यांच्या चरणी वंदन करतो. आज जे खास महाराष्ट्र पिंजून काढतायत आणि ज्या भाजपाने एका कोळी समाजातील कार्यकर्त्याला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने विधान परिषदेचं सदस्य केलं, आमदार केलं आणि आमदार केल्यानंतर ज्या भाजपाने आम्हाला आमदारकी दिली त्या भारतीय जनता पार्टीच्या मागे समाज उभा करायचा आहे म्हणून दिवस रात्र मेहनत करतायत अशा आपल्या सगळ्यांचे नेते, माझे मार्गदर्शक आदरणीय रमेशदादा पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित आपल्या या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्रजी काळे, आपले माजी महापौर यन्नमाताई उपस्थित, आपल्या पंढरपूरचे नेते माजी नगराध्यक्ष आदरणीय भाऊ या ठिकाणी उपस्थित, आपले ज्यांनी अतिशय कष्ट केले या मेळावा भरवण्यासाठी असे लोणारीजी उपस्थित, श्री प्रकाशजी बोबडी, देवानंदजी भोईर साहेब, सतीशजी, चंद्रकांतजी घोडके, शिवशंकरजी फुले, लक्ष्मणजी सिरसाट या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी, आमचे पंढरपूरचे अध्यक्ष विक्रमजी आणि सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून लोकसभेतून उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी, सर्व कोळी महासंघाचे कार्यकर्ते आणि कोळी बांधवांनो, मी सगळ्यात अगोदर आपल्या सगळ्यांना शब्द देतो की येत्या काळामध्ये भाऊ या ठिकाणी आपण दादा मुंबई असेल, पनवेल असेल, या भागामधला कोळी समाज आणि आमच्या भागातला कोळी समाज, आमच्या भागातला कोळी समाज हा महादेव कोळी समाज आहे, हे आम्ही या ठिकाणी वेळोवेळी सांगतो. आमचा सामान्य महादेव कोळी समाजातला विद्यार्थी, त्याचं शिक्षण झालं पाहिजे, त्याला नोकरी भेटली पाहिजे, परंतु दुर्दैवानं काँग्रेसच्या 70 वर्षाच्या अनास्थेमुळे काँग्रेसनं जे वाटोळं केलं, आमच्या या महादेव कोळी समाजाला जातीचा दाखला लवकर भेटत नाही. त्यामुळे खासदार झाल्यानंतर मी आपल्या सगळ्यांना शाश्वती देतो, तुमच्या सारख्याच घरामध्ये माझा जन्म झालाय. सामान्य शेतकऱ्याचा मुलगा खासदारकीच्या निवडणुकीला उभा राहिलाय, त्यामुळे तुमचं दुःख मला माहिती आहे. भविष्यामध्ये सोलापूरच्या कलेक्टर साहेबांसोबत दादा तुमच्या नेतृत्वामध्ये फडणवीस साहेबांकडे आपण एक सोलापूर मधल्या महादेव कोळी समाजाची मिटिंग लावावी. या ठिकाणी भविष्यात या समाजाला असणाऱ्या जातीच्या दाखलीच्या अडचणी, असणारे त्या ठिकाणचे कास्ट व्हॅलिडिटीची अडचण, आमचा हा समाज जो अनेक वर्ष गावगाड्यामध्ये कष्ट करून स्वतःची उपजीविका भागवतो, आज शिक्षणाचे दिवस आले आहेत. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते घेतल्यानंतर कुठलाही मनुष्य गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आम्हाला शिक्षण पाहिजे असेल तर आम्हाला जातीचा दाखला भेटला पाहिजे. आणि तुमच्या सगळ्याच्या साक्षीने सांगतो की मी आणि रमेश दादा भविष्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील एका शिष्टमंडळाला घेऊन, आमचे पंढरपूरचे भाऊ असतील, आपले प्रमुख मंडळी असतील, या सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे बैठक लावून भविष्यात आपले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आपल्याला विनम्रतेने सांगतो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. माझे वडील काय आमदार, खासदार, माजी मुख्यमंत्री नव्हते. एक शेतकऱ्याचा मुलगा काम करणारा आमदार म्हणून पार्टीने मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना विनंती करतो भावांनो, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला हा राम सातपुते नाहीये, तुमच्यासारख्या शेतकऱ्याच्या घरात जन्मलेलो मी कार्यकर्ता. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, भविष्यामध्ये या ठिकाणी एकटा राम सातपुते खासदार नसणार आहे. तुम्ही सगळे खासदार म्हणून भविष्यामध्ये मी तुमच्या सगळ्यांची सेवा करेल. आपल्या सगळ्यांना सांगतो, आपण ही निवडणूक स्वतः उमेदवार असल्यासारखं ताकदीने लढावी. इथले जे काही प्रश्न आहेत आपल्या समाजाच्या प्रश्नासाठी बांधील राहील. आपल्या समाजाचे जे काही छोटे मोठे प्रश्न असतील, भविष्यात या सोलापूर शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये कोळी समाजासाठी त्या ठिकाणी समाज भवन झाले पाहिजे, वेगवेगळे कार्यक्रम घेण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध झालं पाहिजे. प्रामुख्यानं आपला असणारा कोळी समाज जो भीमा नदीमध्ये वेगवेगळ्या धरणामध्ये मासेमारी करण्याचं काम करतो, त्याच्यासाठी सुद्धा एक स्पेशल GR काढून जी काही मदत करता येईल ते आपण करू. तुम्हा सगळ्यांना सांगतो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, मोदीजींची निवडणूक आहे. मोदीजीने गोरगरिबाच्या कल्याणासाठी जे काम केलंय त्यांची निवडणूक आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी एका शेतकऱ्याच्या मुलाला, एका ऊसतोड कामगाराच्या मुलाला संसदेत पाठवा. तुमच्या सगळ्यांचे काम करण्यासाठी तुम्हा सगळ्यांचा सालगडी म्हणून भविष्यात काम करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम. आणि अजून एक विनंती करतो, ज्या मोदीजींनी इतक्या योजना आणल्या, ज्या मोदीजींनी गोरगरिबाच्या कल्याणाची इतकी कामं केले, ते मोदीजी आपल्याला भेटायला 29 तारखेला सोलापूरला येत आहे. तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, 29 तारखेला होम मैदानावर दुपारी त्या ठिकाणी 12:30ला आपण होम मैदानावर यावं. ही सभा अभूतपूर्व होणार आहे. काल आपण राहुल गांधींची सभा बघितली, त्या ठिकाणी 5-6 हजार लोक होते. मोदीजींची 1 लाखापेक्षा जास्त मोठी सभा होम मैदानावर होते. तुम्ही सगळ्यांनी यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय श्री.
Ram.